पोरिलीचे राखीव वनक्षेत्रातील पाचवाखाडी भागात वनखंड क्रमांक अकराशे चव्वेचाळीस मध्ये हजरत पीर मामू भांजे दर्गा ट्रस्टने केलेल्या अतिक्रमणाबद्दल ही लक्षवेधी अध्यक्ष दे, महोदय सदर जमिनीवर सात सात दोन हजार तेवीस रोजी अतिक्रमणाबाबत नोटीस बजावली होती आठ दिवसाच्या आत ते आपण अतिक्रमण काढून टाकण्यात यावे हे देखील सांगण्यात आले होते परंतु अध्यक्ष महोदय आज रोजीपर्यंत संबंधित ट्रस्टने स्वतःहून ते काढलेलं नाही आणि विभाग वन विभागाच्या अधिकारी यांनी देखील त्याचे गांभीर्य अतिक्रमण निष्कासित करण्याची कार्यवाही केलेली आहे अध्यक्ष महोदय याच्यामध्ये कायदा सुव्यवस्था आणि राष्ट्रीय सुरक्षेचा देखील प्रश्न उद्भवलेला आहे अध्यक्ष महोदय कारण की त्या ठिकाणी एअरफोर्सचा एक महत्वाचा बेस आहे आणि एअरफोर्सच्या अधिकाऱ्यांनी देखील दोन हजार तेवीसला संबंधित अधिकाऱ्यांना पत्र देखील दिलं होतं दे की हे अशा प्रकारे नियमाचं उल्लंघन केलेलं आहे आणि अतिक्रमित आहे तरी देखील याच्यावर कारवाई झालेले अध्यक्ष महोदय आणि त्यामुळे हे नोटिफिकेशन देखील आहे दोन हजार दहाचं आणि त्यामुळे माझे दोनच प्रश्न आहेत अध्यक्ष महोदय की या संबंधामध्ये हे सुरक्षेच्या दृष्टीने फार महत्वाचा विषय असल्यामुळे हे या संबंधामध्ये ताबडतोब किती दिवसामध्ये आपण निष्कासित करण्याची कारवाई कराल आणि दुसरा माझा एक उपप्रश्न आहे अध्यक्ष महोदय की संजय गांधी उद्याच्या जवळच जे येऊच्या भागामध्ये म्हणजे असं कोणाचा दबाव आहे की त्याच्यामध्ये जे पब आहे टर्फ आहे हॉटेल आहेत अनेक बांधकाम आजही अनधिकृतपणे चालू आहेत पण कोणी त्याला वाली आहे की नाही मग फॉरेस्ट खातं असो महसूल असो महापालिका असो यांनी एकत्रितपणे त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे अध्यक्ष महोदय कारण की वन्यजीव जे आहेत ते त्या ठिकाणी त्यांचा हा प्रश्न आहे तिथे प्रदूषणाचा प्रश्न आहे दर अधिवेशनामध्ये हा प्रश्न येतो पण त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं काही ठोस अशी कारवाई केली जात नाही आणि त्याच्यामुळे या ट्रस्टने केलेल्या अतिक्रमणाच्या संबंधामध्ये ताबडतोब आपण कारवाई करणार का आणि दुसरा येऊरच्या संबंधामध्ये असे माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत अध्यक्ष अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य संजयजी केलकर यांनी जी लक्षवेधी उपस्थित केलेली आहेत त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेल्या बाबी या सत्य आहेत यामध्ये भारतीय वायुदल कानेरी हिल येथील समन्वय समितीच्या बाद बैठकीत मामा बांजे बांधकाम व मामाधिकृत निष्काचन करण्याच्या बाबत चर्चा करण्यात आली त्याप्रमाणे वन खड्ड क्रमांक अकराशे चव्वेचाळीस येथील अतिक्रमणाबाबत हजरत पीर मामो बांजे दर्गा ट्रस्ट विरोधात वन विभागाने गुन्हा नोंदवला सदर प्रकरणात सहायक वनर संरक्षक उत्तर येऊर यांनी दिनांक सात सात दोन हजार तेवीस रोजी उपरोक्त क्षेत्रातील पाचशे एकसष्ट पॉइंट साठ चौरस मीटर अतिक्रमण कब्रस्तान वगळून ट्रस्टने स्वखर्चाने आठ दिवसात च्या आत काढून टाकण्याचे आदेश निर्गमित केले परंतु त्यामधल्या काळामध्ये उच्च न्यायालय मुंबई येथे सदर ट्रस्टने दाखल केलेला रिट याचिका क्रमांक ऑब्लिक पुढील सुनावणीपर्यंत उपरोक्त अतिक्रमण निर्मूलनास अंतरिम स्थगिती आदेश मान्य न्यायालयाने पारित केले पंचवीस आठ दोन हजार तेवीस रोजी दिनांक अकरा दहा दोन हजार तेवीस रोजी सुनावणीमध्ये देखील उपरोक्त अतिक्रमण निर्मूलनास अंतरिम स्थगिती आदेश कायम ठेवण्यात आले प्रस्तुत प्रकरणी पाच बारा दोन हजार तेवीस रोजी वन विभाग तर्फे प्रतिज्ञापत्र दाखल करण्यात आले हे प्रकरण सध्या उच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहे त्या अनुषंगाने पाठपुरावा वन खात्याचे वरिष्ठ अधिकारी करीत आहेत ज्या दिवशी या गोष्टीचा निवाडा येईल त्या दिवशी कारवाई निश्चितपणे होईल राहता राष्ट्रीय सदस्य संजय केलकर यांनी माननीय मंत्री महोदय याच्या संदर्भामध्ये त्या तिकडे वायुसेनेचा एक एअरफोर्स बेस आहे आणि एअरफोर्स बेसच्या बाजूला अशा प्रकारचे अतिक्रमण हे किती धोकादायक असते याची कल्पना आपण करू शकता उच्च न्यायालयामध्ये जरी हा याचिका दाखल असेल तरी सरकारने उच्च न्यायालयाला आपण विनंती करून आपला वकिलाच्या मार्फते याची प्रायोरिटी सुनावणी घेऊन याचा निर्णय करण्यात यावा अशी विनंती सरकारने केली पाहिजे आपल्या सूचनेनुसार अधिकारी वर्गाला सांगितले जाईल माननी या की माननीय न्यायालयाला या निष्कांचन करण्याच्या प्रक्रियेची निकड कशी आहे हे निश्चितपणे तिथं सबमिट केलं जाईल वन खात्याने नोटीस दिली आठ दिवसामध्ये जर निष्कासित केलं गेलं नाही तर मग पुढे हे करू शकत होते कोर्टामध्ये तर पंचवीस आठ ला अध्यक्ष महोदय ते गेलेला आहे ट्रस्ट मग एवढे दिवस हे लोक काय झोपा काढत होते का एवढ्या दिवसामध्ये का नाही कारवाई केली आणि नसेल केली तर त्या अधिकाऱ्यावर कारवाई एवढा मोठा सुरक्षेचा विषय त्या ठिकाणी असून देखील एवढा एक महिना त्यांना काय कोर्टात जायला त्यांनी मुदत दिली का अध्यक्ष महोदय आणि या संबंधामध्ये संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यावर तुम्ही कारवाई करणार का तुम्ही एका आठवड्यानंतर कारवाई अध्यक्ष मध्ये संजय सांगितलेली बाब गंभीर आहे त्या ठिकाणी दिरंगाई झालेली ही वस्तुस्थिती आहे परंतु आता ता गरज खात कॉन्स्टंट असतं परंतु आता हे या खात्याचा मंत्री म्हणून मी सदा दोन अडीच महिन्यामध्ये आणि ही लक्षवेधी आज झालेली या बाबतीमध्ये वरिष्ठ पातळीवर चर्चा करून या बाबतीमध्ये आपल्या आप मार्फत म्हणजे वन खात्यामार्फत माननीय न्यायालयाला ह्या गोष्टीच निश्चितपणे गांभीर्य त्या ठिकाणी के फुटप केलं जाईल आणि मग न्यायालयाकडून आदेश मिळवण्याचा लक्षवेधी प्रयत्न करू लक्षवेधी संपूदया लक्षवेधी संपू ही लक्षवेधी संपू जयंतराव मी देतो मी देतो संधी आता ही